तर बघा, आता मी न्यू टेक्स्टाईल मार्केट या शॉपमध्ये आलेली आहे आणि हे कस्टमर्स आहेत ज्यांनी एवढ्या साड्या घेतलेल्या आहेत. अं, ताई, तुम्ही कुठले आहात?
आम्ही कोनगावचे आहे.
कोनगाववरून आलेले आहेत.
हां, वासुदेव पाटील नगरमधून.
आणि तुम्ही
छान साड्या आहे बा असं.
ओके, म्हणजे तुम्ही एवढ्या साड्या घेतलेल्या आहेत.
हां,
अं, म्हणजे किती वर्षापासून म्हणजे इथे राहताय तुम्ही?
आम्ही आता पाच सहा वर्ष शॉपमध्ये आजच आले, पण चांगल्या वाटल्या बा असं.
आणि ह्या शॉपमध्ये? अच्छा, म्हणजे तुम्ही पहिल्यांदाच आलाय आणि तरी सुद्धा तुम्हाला या साड्या, तुम्ही एवढ्या क्वांटिटीमध्ये या साड्या घेतलेल्या आहेत.
हो, पहिल्यांदाच आले. हां हां,
अच्छा, म्हणजे तुम्हाला छानपैकी असं सेल डिस्काउंट भेटलेलं आहे.
हो, छान. हां, हो.
ओके ओके, धन्यवाद.
हां हां.
हे बघा, हे आहे वेध हॉस्पिटल आणि या वेध हॉस्पिटलच्या इथे उतरायचं. अं, मी तुम्हाला झूम करून दाखवते बघा, आणि सरळ पुढे यायचं तर इथे आहे न्यू टेक्स्टाईल मार्केट. तर हे आहे न्यू टेक्स्टाईल मार्केट. बघा, इथे आपण उतरलो वेध हॉस्पिटलच्या इथे आणि इथून सरळ समोरच आहे हे न्यू टेक्स्टाईल मार्केट. चला आता आपण जाऊया. हां, नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चॅनलवर, अर्थातच kokanchi maharvashin. तर मी आज पुन्हा तुमच्यासाठी असा एक छानसा असा सेल घेऊन आलेली आहे. हा व्हिडिओ मी तुमच्याशी पुन्हा एक पहिल्या अगोदरच एक तुमच्याशी शेअर केलेला आहे. न्यू टेक्स्टाईल मार्केट जो कल्याण ईस्ट वेध हॉस्पिटलच्या जवळच हे शॉप आहे. आणि आता मी खरं तर माझ्या आईला इथं घेऊन आलेली आहे, कारण हा सेल मला खूप आवडला आणि तिलाही मला त्या साड्या दाखवायच्या आहेत. मागं आपण बघितलं अगदी पस्तीस रुपयापासून साडी स्टार्ट होते, तर आज त्यांनी पुन्हा एक नवीन ऑफर आपल्यासाठी घेऊन आलेले आहे आणि आपण त्या ऑफर काय आहे ते पाहणार आहे. तुला माहिती आहे आई, ह्या शॉपमध्ये अगदी पस्तीस रुपयापासून साडी स्टार्ट होते आणि इवन अजूनही काही काही भरपूर ऑफर्स आहेत, त्या आपण आधी या शॉपमध्ये जाऊया आणि मग मी तुम्हाला त्या सांगते. चला. तर हे आहे न्यू टेक्स्टाईल मार्केट, ज्याचा पूर्ण ॲड्रेस मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देणारच आहे. प्लीज ती लिंक चेक करा. आधीचा व्हिडिओ पण मी त्याच्यामध्ये शेअर केलेला आहे, तोही बघा. आणि आत्ताची जी काय ऑफर आहे ती आपण आता पाहूया. तर बघा, हे न्यू टेक्स्टाईल मार्केट यातले शिवराज शेळके मॅ सर आहेत आणि हे आपल्याला आता एक एक ऑफर्स दाखवणार आहेत. तर सर्वात प्रथम नमस्कार तुम्हाला.
नमस्कार.
आणि आता मला सांगा की जसं मागं पण आपण भरपूर ऑफर बघितल्या.
ॲक्च्युली सर्वप्रथम तुम्ही सर्व ग्राहकांना न्यू टेक्स्टाईल मार्केट होलसेलसाठी पण हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आपल्याकडे काय आज एक आगळी वेगळी ऑफर आज ठेवलेलं आहे. मॅडमच्या पहिल्या व्हिडिओला पण आपल्याला छान रिस्पॉन्स मिळाला आहे, त्यामुळे मॅडमला आपण पुन्हा एकदा बोलवलेलं आहे. आपल्याकडे पूर्ण टेन टू फिफ्टी पर्सेंट तर आहे, पण आज आपला पूर्ण स्पेशल व्हिडिओ जे होणार आहे ते फिफ्टी पर्सेंटचा ऑफ, म्हणजे जेणेकरून कसा सत्तरमध्ये दोन, तीनशेत दोन, दीडशेत दोन, हजारात दोन, पाचशेत तीन, अशा वेगवेगळे आगळे वेगळे जे ऑफर आहेत ते ऑफर आपण आता प्रत्यक्षात बघणार आहोत. चला तर दाखवतो मग. हे बघा, आता हे बघू शकता तुम्ही अशा ब्रॉकेटमध्ये पाचशेत दोन.
हम्म, हम्म, हम्म.
हां, यानंतर तुम्ही बघू शकता पाचशेला दोन.
पाचशे रुपयाला दोन.
हे बघू शकता तुम्ही आता हे अशा, हे बघा,
प्राइस काय?
हे बाराशे तीन, बाराशेला तीन.
बाराशेला तीन.
हे बघा, हे बघा असे कलर वगैरे कॉम्बिनेशन, कलर कॉम्बिनेशन, कलर्स भरपूर, कलर्सला कमी नाही.
ओके. आणि कलर्स पण भरपूर आहेत.
बघा कलर कॉम्बिनेशनला कमी नाही.
हम्म.
हे बघा, हे बाराशे तीन.
हम्म.
हां, हे बघा, हे पंधराशे तीन,
बाराशेला तीन. ओ, पंधराशेला तीन.
पंधराशेला तीन, पंधराशेला तीन.
वाव,
असे कलर कॉम्बिनेशन बघू शकता, कलर कॉम्बिनेशन
कलर्स भरपूर आहेत. तुम्हाला कलर्सची अजिबात हे करायची गरज नाही आहे.
गरज नाही.
कलर्स तुम्हाला हवे तेवढे भेटून जातील.
हे बघू शकता, हे बघा,
फक्त एक एक पॅटर्न मी तुम्हाला दाखवत जाते.
हे अकराशेत दोन,
आ, अकराशेला दोन. वाव, खूप छान कलर आहे.
अकराशे मध्ये दोन असे बघा कलर कॉम्बिनेशन बघू शकता तुम्ही.
असा पिस्ता कलर आहे ना.
हो, पिस्ता कलर. हे बघा, हे अकराशे दोन.
हम्म, छान आहे.
अशा प्रकारचं कलर कॉम्बिनेशनला कमी नाही. हे बघू शकता तुम्ही, हे ऑर्गनच्या सिल्कमध्ये. यानंतरचं कलर कॉम्बिनेशन बघू शकता, हे कलर कॉम्बिनेशन हजारात दोन, हजारला दोन ऑर्गंजामध्ये, ऑर्गंजामध्ये.
हजारला दोन. हम्म, ऑर्गेन्झा साडी
हे बघा, आता जानकी सिल्कमधून आहे, हे एक आहे. हे बघा, हे पंधराशे तीन,
पंधराशेला तीन.
पंधराशेला तीन,
वाव, छान ऑफर ठेवलेली आहे तुम्ही सध्या.
पंधराशेला तीन.
हम्म,
बघू शकता तुम्ही, असं पूर्ण जानकी सिल्क म्हणून येतं, असं कॅटलॉगचे पीस येतात हे पंधराशे तीन. अशा टाईपचं पूर्ण कलेक्शन आहे. हे बघू शकता, हे हजारात दोन कॉटनमध्ये,
हजारला दोन कॉटन.
कॉटनमध्ये हजारला दोन.
ओके. हम्म,
बघू शकता तुम्ही, अशा टाईपचं कलेक्शन आहे. या पद्धतीचं पूर्ण कलेक्शन आहे. प्लेन आणि बॉर्डरमध्ये बघू शकता मार्केटला जे ॲक्च्युली. हे बघा, हे आठशे दोन, आठशे दोन, आठशेला दोन प्लेन आणि बॉर्डरमध्ये कलर कॉम्बिनेशन, अशा टाईपचं कलर कॉम्बिनेशन हे बघू शकता.
हा हा छान कलर आहे, मस्त आहे. आठशेला दोन.
पूर्ण आज आगळी वेगळी पूर्ण ऑफर दाखवणार आहे मी तुम्हाला या पद्धतीचे. हे बघू शकता या पद्धतीचे. हे बघा, हे सॉफ्ट सिल्कमध्ये अशा टाईपचे कलेक्शन पूर्ण या पद्धतीचं पूर्ण कलर कॉम्बिनेशन हे बघू शकता.
हम्म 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 हम्म.
हे बघा, हे सोळाशे दोन सॉफ्ट सिल्क, सोळाशेला दोन सॉफ्ट सिल्कमध्ये बघू शकता तुम्ही.
सोळाशेला दोन सॉफ्ट सिल्क.
अशा टाईपचं कलर कॉम्बिनेशन आहे या पद्धतीचे.
हम्म, आणि अशी ही साडी फगरत नाही, एकदम अशी मस्त असे सुटेबल.
तो एकदम एकदम सॉफ्ट चापून चोपून अंगावरती बसणार.
हा, चापून चुपून अशी अंगाला बसते ती.
ॲक्च्युली जे मार्केटला बाराशे पंधराशेची साडी आहे ते फक्त आपल्याला सोळाशे दोन भेटणार आहे, सोळाशेला दोन.
हम्म हम्म हम्म. सोळाशेला दोन, फक्त सोळाशेला दोन.
हे बघू, अशा प्रकारचे पूर्ण कलर कॉम्बिनेशन आहे. हे बघू शकता, अशा आगळं वेगळं तुम्हाला पॅटर्न पाहिजे तरी बघा, हे अशा टाईपचं मुनिया पॅटर्न आहे.
वाव, हिरवा कलर किती छान कलर आहे.
हे बघा, हे दोन हजारात दोन, दोन जे ॲक्च्युली बावीसशे तेवीसशे रुपये पूर्ण शाईन येईल बघा, कॉन्ट्रास्ट पदर येईल, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येईल अशा पद्धती.
काय प्राइस आहे याची? दोन हजाराला दोन साड्या. वाव, ह्याला जरा शाईन आहे ना, पूर्ण शाईन आहे. हम्म,
हे बघा, मुनिया बॉर्डरमध्ये, मुनिया बॉर्डरमध्ये अशा टाईपचं कलर कॉम्बिनेशन, असे कलर कॉम्बिनेशन येईल.
मुनिया बॉर्डर. चला.
यानंतरचं पूर्ण कलेक्शन तुम्हाला मी दाखवणार आहे. बघू शकता तुम्ही, अशा टाईपचं कलर कॉम्बिनेशन आहे बघा, अशा बघा
हम्म,
बाराशे दोन, फक्त बाराशे दोन.
हा कोणता पॅटर्न आहे साडीचा?
हे कांजीवरम, सेमी कांजीवरम,
कांज सेमी कांजीवरम. ओके, बाराशेला दोन.
बाराशे दोन, फक्त बाराशेला दोन. अशा टाईपचे कलर कॉम्बिनेशन मिळणार आहे.
भरपूर कलर्स आहेत. हा, हे बघा ना, कलर्स तुम्हाला हवे तेवढे भेटून जातील.
हे बघू शकता असं ब्रॉकेट सिल्क कलर कॉम्बिनेशनला कमी नाही, बघू शकता. हे ॲक्च्युली जे मार्केटला सिंगल्स मॅडम सतराशे अठराशे प्राईस आहे, ते आपल्याकडे मात्र सोळाशे दोन कांजीवरममध्ये, सोळाशे दोन.
सोळाशेला दोन कांजीवरम. हम्म.
बघू शकता अशा टाईप कलर कॉम्बिनेशन बघू शकता तुम्ही, कलर कॉम्बिनेशनला कमी नाही.
ह्यात पण हे एवढे सारे कलर्स आहेत. हम्म.
अशा टाईपचं कलर ते बघा, हे चेक्समध्ये, ऑल ओव्हर चेक्समध्ये अशा टाईपमध्ये हे बघू शकता.
असं नाही आहे की कलर्स नाही आहेत, भरपूर कलर्स आहेत.
ते सतराशे अठराशे रुपये सिंगल पीस आहे madam, Single piece.
Single piece.
पण आपल्याकडं ऑफरमध्ये तुम्ही बघितलं गेलं तरी फक्त आणि फक्त खोलून बघू आपण, ते आपल्याकडं फक्त आणि फक्त दोन हजारात दोन,
हां. हम्म. वाव, मस्त ऑफर आहे.
जे ॲक्च्युली दोन हजारात दोन, फक्त हजार रुपये.
दोन हजाराला दोन साड्या भेटून जाते, जी तुम्हाला बाहेर शॉपमध्येही सतराशे अठराशे रुपयाला एक पडते.
हे बघू शकता कलर कॉम्बिनेशन बघू शकता तुम्ही, अशा
वाव, फक्त हजार रुपये.
ते फक्त हजार रुपयाला भेटतो चेक्समध्ये. कलर कॉम्बिनेशनला कमी नाही.
आणि कलर्स पण आहेत त्याच्यामध्ये.
कलर कॉम्बिनेशन अशा टाईपचे कलर कॉम्बिनेशन येतील अशा टाईपचे.
हम्म.
यानंतरचं कलेक्शन तुम्ही बघू शकता, त्या पद्धतीने पूर्ण ऑफरमध्ये मिळणार आहे. त्या पद्धतीने
व्हाईट साडी, व्हाईट साडी. जसं की आता पंधरा ऑगस्ट येतोय, पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने एक व्हाईट साडी दाखवा
पंधरा ऑगस्ट पण येतो बघ काय कलर, हो पंधरा ऑगस्ट स्पेशल ऑफरमध्ये आहे. हे बघा, हे बघू शकता स्पेशल प्लेन आणि बॉर्डरमध्ये व्हाईटमध्ये
बघू. प्लेन आणि त्याचा पदर हा रेड आहे, रेडिश आहे.
रेड रेड अशा टाईपचं रेड पदर, ब्लाऊज पण रेड आहे.
हां, म्हणजे ब्लाऊज पण रेडच आहे. आणि प्राइस काय?
फक्त आणि फक्त साडेसातशे,
फक्त साडेसातशे रुपयाला, पंधराशेला दोन.
पंधराशे दोन, पंधराशेला दोन. असे कलर कॉम्बिनेशन याच्यात ब्लू बॉर्डर वगैरे वेगळ्या पद्धती
वाव, काय मस्त ऑफर आहे. हे बघा, पांढऱ्या साड्यामध्ये एवढे बॉर्डर्स आहेत, जसं की ग्रीन, ब्लू, पर्पल.
असं वेगवेगळे कॉम्बिनेशन आहे.
हां,
अशा टाईपचं पैठणीमध्ये दाखवू शकता कॉम्बिनेशन. तर प्युअर पैठणीमध्ये पण कलर कॉम्बिनेशन आहे. त्या पद्धतीचं पैठणीमध्ये पण कलर कॉम्बिनेशन भरपूर मिळेल तुम्हाला. त्या पद्धतीचे बघा semi Paithani pure pure semi पैठणीमध्ये अशा पद्धतीचं colour combination up to ten to fifty percent discount तर आहे.
पै semi Paithani, semi Paithani. हम्म.
आणि त्यानंतर कुठल्या पूर सेमी पैठणी घेतले कमीत कमी माझ्याकडे अकराशेपासून आहे मॅडम, अकराशेपासून,
बरं, सेमी पैठणीची प्राइस काय आहे? अकराशे. अकराशेला काय एक की एक ना?
अकराशेला हो एक अकराशेला कमीत कमी.
हां,
तसं तर मीडियम साडेपाचशेपासून पण येते, अकराशे दोन पण येतात सेम एकदम नॉर्मल सेम.
साडेपाचशेवाली मग दाखवा ना आम्हाला.
ते दाखवतो, ते पण दाखवतो. ते बघा अशा टाईप आता पूर्ण आपण कव्हर करू हे पूर्ण सॉफ्ट सिल्कमध्ये.
वाव, मस्त.
या पद्धतीने पूर्ण कांजीवरम गच्चा सिल्क, धर्मावरम सिल्क.
बॉक्समधली साडी.
हे बघा आपण प्लेन आणि बॉर्डर बघितलं ना, व्हाईटमध्ये हे बघ कॉम्बिनेशन हे बघू शकता.
वाव, व्हाईट साडी. हां, छान आहे. कोणतं सूत आहे?
ते soft silk, soft silk अशा टाईपचे पंधरा ऑगस्टसाठी किंवा आता स्पेशल रक्षाबंधन वगैरे आले ना मॅडम, त्या हिशोबाने पूर्ण आपण ऑफर पाहतो इथं काढलेले.
Soft silk. हो.
त्या पद्धतीचं कलर कॉम्बिनेशन तुम्हाला मिळणार आहे. हे बघू शकता त्या पद्धतीचं एक कॉम्बिनेशन हे बघा
वाव, ही पण पैठणीच आहे का?
हो सॉफ्ट सिल्कमध्ये नवीन पॅटर्न
ओके. वाव, छान कलर आहे, मस्त.
हे सॉफ्ट सिल्क हे फक्त आणि फक्त जे अडीच तीन हजार साडे आहेत, फक्त तीन हजारात दोन,
तीन हजाराला दोन. हे बघा, वाव.
तीन हजारला दोन,
अजून काय ऑफर पाहिजे रक्षाबंधनसाठी तुम्हाला आपल्या बहिणीला गिफ्ट देण्यासाठी? ह्याच्यापेक्षा अजून काय ऑफर असू शकते?
एकदम स्पेशल ऑफर आहे.
तीन हजार रुपयाला दोन साड्या आहेत.
पाचशे दोन, नऊशे तीन, चारशे आठ, असं वेगवेगळ्या प्रकारचे पूर्ण ऑफर लागलेले बघा.
हम्म.
साऊथ सिल्कमध्ये कलर कलर आहे
ही ही दाखवा ना, ही दाखवा ना, ही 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 वाली.
ही ना, ही पण बघा, हे याच्यामध्ये सॉफ्ट सिल्कमध्येच आहे,
हां, पूर्ण भरलेली साडी आहे.
पूर्ण भरलेली आहे.
वाव, किती सुंदर साडी आहे. एकदम असा कॉफी कलर आहे ना.
कॉफी कलर, त्याचं कॉफी कॉम्बिनेशन आहे, कॉफी
हम्म. बरं, ही बनारसी आहे?
सॉफ्ट सिल्कमध्ये, बनारसी सॉफ्टमध्ये असं अशी टाईपचे बघा.
अच्छा,
आपल्याकडे बनारसीमध्ये घेतलात मॅडम तर कमीत कमी नऊशे नव्याण्णवपासून आहे.
फक्त नऊशे नव्याण्णव पासून बनारसी साडी तुम्हाला भेटून जाईल.
नऊशे नव्याण्णव नऊशे नव्याण्णव पासून बनारसी सिल्क येईल फक्त. त्या पद्धतीचं नऊशे न कलर कॉम्बिनेशनला कमी नाही, कलर कॉम्बिनेशन.
हम्म. हवे तेवढे कलर्स आहेत.
यानंतर तर तुम्हाला मी कलेक्शन आपल्याकडे तर कमीत कमी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे की आपल्याकडे शंभरमध्ये चार साड्या आहेत, शंभरला चार.
शंभरला चार साड्या.
त्यानंतर पस्तीस, सत्तर, शंभर अशा प्रकारचे लेहंगा घागरा जर घेतला मॅडम तर माझ्याकडे ट्रिपल नाईन म्हणजे नऊशे नव्याण्णवपासून पण लेहंगा येईल.
लेहंगा.
त्या पद्धतीचं लेहंगा येईल बघा, तर फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णवमध्ये अशा टाईपचा लेहंगा येईल फक्त नऊशे नव्याण्णवमध्ये.
हम्म. वाव, मस्त ना, किती छान आहे.
बघू शकता,
कसं आहे हा?
हे नऊशे नव्याण्णवपासून सुरुवात आहे आपल्याकडे.
काय बोलताय?
हो, नऊशे नव्याण्णवपासून सुरुवात अशा टाईपचं मध्ये नऊशे घागऱ्यामध्ये कलेक्शन बघू शकता.
फक्त नऊशे नव्याण्णवला. नऊशे नव्याण्णव पासून ते कितपर्यंत?
नऊशे नव्याण्णवपासून तीस चाळीस हजारापर्यंत लेहंगा घागरा.
अच्छा, ओके.
हो, म्हणजे घागऱ्याचं कलेक्शन कमी नाही. असं नेटमध्ये साडी घेतलं तुम्ही असं नेट डिझायनरमध्ये साडी येईल, फॅन्सी साडी.
भरपूर कलेक्शन आहेत. हां, ही फॅन्सी साडीज. हम्म.
फॅन्सीमध्ये पण भरपूर collection up to fifty percent fancy साड्यामध्ये टोटल आहे बघा.
हम्म.
असं फॅन्सी साड्यामध्ये असं पूर्ण up to fifty percent discount दिले बघा. ऑर्गनच्या सिल्क वगैरे जे आहे ना साडी, अशा टाईपचं पूर्ण कलेक्शन येणार आहे.
ऑर्गेन्झा सिल्क.
तुम्ही बघू शकता या पद्धतीचं ऑर्गंजामध्ये.
हम्म. आणि प्राईस काय?
हे प्राईस ॲक्च्युली फिफ्टी पर्सेंट ऑफमध्ये आहे. तीन हजारात दोन, दोन हजारात दोन असं वेगवेगळ्या प्रकारचे ऑफर आहेत.
Fifty percent. ओके.
वेगवेगळ्या कलेक्शनमध्ये पूर्ण अप टू फिफ्टी पर्सेंट डिस्काउंटमध्ये मिळणार आहे.
अच्छा. हम्म, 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 हम्म,
हा पूर्ण हे बघा, अशा टाईपचं कलर कलेक्शन सतराशे दोन, अठराशे दोन असं वेगळं फॅन्सीमध्ये पण कलेक्शन वेगवेगळे ऑफर आहेत ते बघू शकता या पद्धतीचं.
हम्म. वेगवेगळ्या ऑफर्स ठेवलेल्या आहेत तुम्ही. ओके.
हे बघा, फॅन्सीमध्ये पण कलेक्शन मिळणार आहे अशा टाईपचं. पैतीसशे ॲक्च्युली तुम्हाला प्राईस हे बघू शकता तुम्ही. फॅन्सीमध्ये पण कलेक्शन मिळणार आहे अशा टाईपचं कलेक्शन फॅन्सी डिझायनरमध्ये एकदम एकदम शायनिंगमध्ये आहे पूर्ण.
हम्म. जरा चमक आहे ना तिला. हम्म.
अशा टाईपचं कलर कॉम्बिनेशन मिळेल तुम्हाला.
कस्टमर्स आलेले आहेत. एक मिनिट हा. ताई, तुम्ही कुठून आलायत?
आम्ही बदलापूर.
बदलापूरवरून आलायत. अच्छा. आता साडी घ्यायला मग कशा वाटल्या तुम्हाला साडी?
हा, छान आहे.
<laughs> ठीक आहे.
त्यानंतर कलेक्शन तुम्हाला दाखवतो मॅडम, बघू शकता तुम्ही असं. हे ॲक्च्युली आपल्याकडे कॅटलॉग पीस आहे पूर्ण. Actually Catalogue piece पूर्ण कॅटलॉग पीस जे भारी भारीचे कॅटलॉग आहे ते आपल्याकडे ऑफरमध्ये आपण काढलेले वेगवेगळ्या टेन टू फिफ्टीमध्ये.
Catalogue piece.
आता हे बघा, पाचशे दोन बांधणीमध्ये पाचशेला दोन त्याच्या वेगवेगळ्या पद्धतीचे बघा.
वाव, पाचशेला दोन.
ते पूर्ण कलेक्शन आहे ना, ते ऑफरमध्ये कलेक्शन आहे अशा टाईपचे बघा, पूर्ण ऑफरमध्ये येईल बघा, असं पूर्ण ऑफर अप टू फिफ्टी पर्सेंट आहे पूर्ण ऑफरमध्ये पूर्ण कलेक्शन येईल बघा.
हम्म.
अशा टाईपच्या ऑफरमध्ये पूर्ण भारी भारी साड्या पूर्ण कलेक्शन
बरं, ह्यांची प्राईस आता तुम्ही जसं वेगवेगळी आहे, वेगवेगळी आहे.
कमीत कमी वेगवेगळे प्रत्येकाचे सहाशे रुपये जोडीपासून ते हजार जोडीपर्यंत आहे.
ओके.
सहाशे दोन, नऊशे दोन, हजार वेगवेगळ्या प्रकारचे ऑफर मिळणार तुम्हाला. म्हणून तुम्हाला एक दाखवतो खोलून हे बघा, ते पूर्ण डिजिटल प्रिंटमध्ये येणार आहे अशा टाईपमध्ये बघा.
हम्म.
त्या पद्धतीचं डिजिटल प्रिंटमध्ये पूर्ण येणार तुम्ही कशी बी वापरा.
हम्म. कशी वापरा, रफ अँड टफ वॉशेबल साडी.
हां, आता लक्ष्मीपतीची साडी आहे. ॲक्च्युली मार्केटला नऊशे साडे नऊशे, आपल्याकडे फक्त सहाशे रुपयाला मिळणार, फक्त सहाशे, बाराशे दोन.
हम्म. फक्त सहाशे रुपयाला काय? बाराशेला दोन. ओके,
अशा टाईपचं कलेक्शन पूर्ण लक्ष्मीपती किंवा प्रिंटमध्ये पूर्ण कलेक्शन किंवा प्रिंटेडमध्ये बघितलं पाचशे दोन, हे पाचशेला, हे सहाशे दोन असं टाईपचं पूर्ण कॅटलॉग पीस मिळणार आहे.
पाचशेला दोन.
सहाशे दोन अशा पद्धतीने पूर्ण कलेक्शन मिळणार आहे.
हम्म, सहाशेला दोन. भरपूर साड्या आहेत.
ॲक्च्युली असं आपल्याकडे कमीत कमी तुम्हाला हे सांगितल्याप्रमाणे मॅडम हे बघा सत्तर रुपयाला शिफॉनमध्ये, हे सत्तर रुपयाला
अच्छा, ही बघा सत्तर रुपयाची साडी. <laughs> वाव, हिला ओपन करा, हिला पाहू द्या आधी. ही पूर्ण आहे का शॉर्टमध्ये असतात?
पूर्ण. नाही नाही कुठली साडी कमी नाही, फक्त त्याच्यातला कोणी ब्लाऊज यूज करत नाही म्हणून ब्लाऊज देत नाही बघ.
म्हणून ब्लाऊज देत नाही, बरोबर.
हां,
सत्तर रुपयाच्या साडीत ब्लाऊज नसतोच तसं पण.
फक्त सत्तर रुपयाला शिफॉन, प्युअर शिफॉन, हा गार्डन शिफॉन.
प्युअर शिफॉन.
अशा प्रकारचे भरपूर कलेक्शन आपल्याकडे, तुम्ही एकदा व्हिजिट करा.
हम्म.
त्यामध्ये बघा प्युअर शिफॉनमध्ये फक्त सत्तर रुपयामध्ये अशा टाईपचं भरपूर कलेक्शन आहे बघा.
फक्त सत्तर रुपयाची साडी आहे ही.
अशा टाईप सत्तर सत्तर पूर्ण सत्तर आहे.
ह्या कशा आहेत? ह्या सत्तरच्याच आहेत? अरे वा, हे बघ, सत्तर रुपयाच्या साडी आहे फक्त.
काढलेलं आहे कस्टमर फक्त सत्तर रुपयाला बघा, असं टाईपचं कलेक्शन मिळणार आहे तुम्हाला.
वाव, ही छान आहे ही पिंकिश.
हो, हे छानच आहे.
<laughs> आता आपण नऊवारी साडी बघूया.
लेस पॅकिंगमध्ये रोज हे बघा, आता रोज वापरायचे सहावारी, आता हे रोज वापरायची साडी जी आहे ना, ते बघा फक्त तीनशे दोन.
नाही नाही, ही सहावारीच आहे. हां हां. वाव.
रोज ज्या तीनशे साडेतीनशे सिंगल साडी असते ना, आता ऑफरमध्ये फक्त तीनशे दोन आहे बघा, ते फक्त तीनशे दोन,
हम्म. फक्त तीनशे रुपयाच्या दोन साड्या आहेत.
दोन दोन तीनशे दोन, हे तीनशे दोन, हे बघा तीनशेमध्ये दोन मिळणार आहे तुम्हाला सॉफ्ट सिल्कमध्ये बघा, तीनशेमध्ये दोन, एकदम सॉफ्ट तुम्हाला दाखवतो हे खोलून हे बघा सॉफ्ट सिल्क, हे बघा त्या पद्धतीचं हे गार्डन सिल्कमध्ये बघा फक्त तीनशे दोन,
तीनशेला काय भेटतं? दोन साड्या भेटणार आहे. आणि साडी पण खूप सॉफ्ट आहे. हम्म, ते दिसतंयच आहे ना भाऊ, दिसतंयच आहे. हो, फक्त तीनशे रुपयाला दोन.
तीनशे दोन येणार तुम्हाला फक्त आणि फक्त दीडशे रुपये. मार्केटला तीनशे साडेतीनशे सिंगल साडी ते फक्त
सिंगल साडी ही मार्केटला विकली जाते, जी तुम्हाला तीनशेमध्ये दोन भेटणार आहे आणि हव्या तितक्या क्वांटिटीमध्ये मिळणार आहे.
ती फक्त दोन मिळणार आहे तुम्हाला ऑफरमध्ये. पूर्ण क्वांटिटी आपलं स्वतःचं मॅन्युफॅक्चर आहे आणि तुम्ही घर बसल्या बसल्या बिझनेस पास करायची सुरुवात करा, घर बसल्या बसल्या बिझनेस स्टार्ट करा.
हो.
यानंतर तुम्हाला नऊवार माझ्याकडे प्रिंटेड घेतला तर अडीचशेपासून आहे आणि काटाच्या घेतल्या तर तीनशे रुपयापासून आहे.
हम्म, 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 हम्म.
अशा टाईपचं पूर्ण नऊवारचं कलेक्शन आहे.
पूर्ण नऊवार कलेक्शन.
हे काटापदरामध्ये नऊवार तुम्ही बघू शकता मॅडम, हे बघा असं काटापदर फक्त आणि फक्त तीनशे रुपये, फक्त तीनशे रुपयाला नऊवार.
हां, तीनशे रुपयाला. हं, चला.
यानंतर नऊवारचं कलेक्शन तुम्हाला सांगितल्याप्रमाणे काटाची तर आपण तीनशे रुपये बघितले, ते छापीलमध्ये बघायला तर दोनशे रुपयापासून इथं नऊवार दोनशे रुपयापासून दोनशे रुपयापासून नऊवार मिळणार आहे तुम्हाला, पूर्ण नऊवार, पूर्ण नऊवार.
छापील नऊवारी साडी दोनशे रुपयाला, फक्त दोनशे रुपयाला. पूर्ण नऊवार आहे.
असं परत पेटीकोट, परकर, ब्लाऊज पीस, shirt piece, pant piece.
हां, पेटीकोट्सची काय प्राइस आहे?
पेटीकोट फक्त आणि फक्त प्युअर कॉटन आहे, एकशे वीस रुपयाला, विमलचं ब्रँडेड, कलर गॅरंटी, फुल गॅरंटी.
हां, परत शिलाई मारायची गरज नाही.
हां, बरेच जण सत्तर ऐंशी रुपये सत्तर ऐंशी रुपये बरेच जण देतात, पण आपल्याकडे प्युअर कॉटन, कलर करता चॅलेंज रेट आहे आपला. कलर गेला तर रिटर्न घेऊन यायचं बस.
हम्म, प्युअर कॉटन आहे.
प्युअर कॉटन विमलचा ब्रँडेड. त्यानंतर पॅन्ट पीस, शर्ट पीस, तुम्ही शर्ट घेतला तर माझ्याकडे एकशे वीस रुपयापासून शर्ट आहे. हे बघा, एकशे वीस रुपयापासून शर्ट.
ओके, एकशे वीस रुपयापासून.
हां, सव्वा दोन मीटर पूर्ण.
तर किती मीटर आहे पण? पूर्ण सव्वा दोन.
कुठलीही साडी माझी घेतली तर कटमध्ये कमी नाही येणार मॅडम.
हां हां हां.
आणि शर्ट पॅन्ट पूर्ण घेतलं तीनशे रुपये, अडीचशे रुपयापासून पूर्ण येणार आहे.
हम्म, म्हणजे आता बघा रक्षाबंधन येतोयच आहे, आपल्याला आपल्याला जर भावाला काही गिफ्ट द्यायचं असेल किंवा इतर कोणाला गिफ्ट द्यायचं असेल.
बरोबर. रक्षाबंधन आता पूर्ण पुढची जे पौर्णिमा वगैरे येईल त्यासाठी आपण स्पेशल ऑफर ठेवलेलं आहे. बऱ्याच कस्टमरचे रिक्वायरमेंट आता काहीतरी आता पुढे पण रेट वाढवा, त्याच्यामुळे आपले रिक्वायरमेंट वाढलेले आणि मालाचा स्टॉक पण आलेला आहे.
ओके, बरोबर. हम्म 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 हम्म.
आणि माझ्याकडे तुम्हाला New Textile Market होलसेलसाठी कल्याण भिवंडी रोडवर आपलं लँडमार्क आहे वेध हाॅस्पीटल.
हम्म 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 हम्म.
स्क्रीनवर तर देणारच आहे. आता एक प्रत्येक वेळेस काय आपण डिस्क्रिप्शन मॅडम देत होते, आता स्क्रीनवर आपण ॲड्रेस टाकू प्रॉपर.
स्क्रीनवर देते मी.
बऱ्याच कस्टमरला काय आपल्याला सापडत नाही, त्याच्यामुळे स्क्रीनवर येणार आहे.
हां. हम्म हम्म हम्म.
आणि मॅडमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि एकदा New Textile Market wholesale side डेपोला अवश्य भेट द्या. धन्यवाद.
तर पाहिलात तुम्ही New Textile Market यामधला हा धमाकेदार मान्सून पावसाळी सेल जो की तुमच्यासाठी चालू राहणार आहे अगदी रक्षाबंधन येईपर्यंत. रक्षाबंधनाच्या पण मी अजून तुम्हाला रील्स व्हिडिओ शेअर करणारच आहे, पण तत्पूर्वी आपण आता रक्षाबंधन जवळ येते, आपल्याला भावाला राखी पाठवायची असते, बहिणी गिफ्ट घ्यायचं असतं, पार्सल करायचं असतं, तर त्याला वेळ लागतो की नाही, तर त्यासाठी तुमच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. तर या शॉपमध्ये या अशा फिफ्टी पर्सेंट ऑफर्स लागलेल्या आहेत. अगदी तुम्हाला शंभर रुपयाला चार साड्या भेटून जातील. ते अगदी पैठणीपर्यंत, semi Paithani, pure Paithani fifty percent off मिळेल. आणि दुसरा सर्वात महत्त्वाचा मुद्दा ते म्हणजे फक्त आणि फक्त तुम्ही पाच हजारामध्ये स्वतःचा बिझनेस स्टार्ट करू शकता.
हो बरोबर.
फक्त या, बोला बोला बोला,
घर बसल्या बसल्या तुम्ही पाच हजाराची खरेदी करा, तो घर बसल्या बसल्या पाच हजाराचे दहा हजार कसे होतील ते पूर्ण माझी टीम गायडन्स करणार आहे. तुम्ही शॉपमध्ये व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला सम खरंच समाधान बी होईल. आणि मॅडमच्या पुन्हा एकदा चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
सबस्क्राईब करा. आणि मी ॲड्रेस तर तुम्हाला देणारच आहे, आपल्या ह्याच्यावर पण बघा तुम्ही स्क्रीनवर पण तुम्ही शेअर बघताय, नंबर पण आहे त्याच्यावर, तुम्ही नक्की बघा.
धन्यवाद.
हां, आणि तुम्हाला घाबरायची काही गरज नाही की अरे हां आम्ही इकडे येणार, कसं होणार, काय होणार, काही तुम्हाला बिझनेस कसा करायचा आहे ते भाऊ तुम्हाला सांगते.
आणि दुसरी गोष्ट, तुम्ही जसे घरातून निघालात तर त्यानंतर तुम्ही पूर्ण कॉल करून या, पूर्ण मी तुम्हाला गायडन्स करेल की कसं यायचं. बाय शेअरिंग रिक्षा कल्याण वेस्टला उतरायचं, कल्याण भिवंडी रोडवरती आपलं कोनगावमध्ये न्यू टेक्स्टाईल मार्केट लँडमार्क आपला असेल तर वेध हॉस्पिटल, वेध हॉस्पिटलच्या नियर बायच आपलं new textile market wholesale sari depot आहे. आणि मॅडम तर स्क्रीनवरती मोबाईल नंबरवर ॲड्रेस तर दिलेलाच आहे, ते एकदा येते वेळेस एकदा कॉल करून या.
कॉल करूया, तुम्हाला कसलेच त्रास होणार नाही.
ओके, बरोबर.
अगदी तुम्हाला इथपर्यंत रिसर तुम्हाला आणलं जाईल जर तुम्हाला काही काय प्रॉब्लेम आला तर. अजून काय सांगू शकते, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.